मुडी हातपाच जात्या बसायचं घट म्हणलं की रातीच ठेवलं भगरीच पीठ नाता कसं आलं या अजून बघा कुणाची वाटवा जावा जावा बसल्या मी भयात मारला ग माझ्या बायको पापड्या करून घेतल्या कुरकुरीत शेणबाण्याच्या कुटात निरची टाकूनच्या उद्याला चरचरीत नवर खाल्लं अनबाई झाली गरगरीत माय लाडू जिरला ग माझ्या भरपूर ऐका त्याची कहाणी चप्पल अन्न कुलटी पाणी सफरच्या ज्यूस पीती अनमाती नार पाणी साजरे उपाय सांगतोय भरला ग माझं उपासा उपाय सांगतोय भरला लाग माझ्या उपासा